मित्रांनो, काल मी एक व्हिडिओ केला होता आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की खरी लढत जर द्यायची असेल आणि खरं जर नेतृत्व प्रस्थापित करायचं असेल तर वरळीमध्ये आदित्य ठाकरेच्या विरुद्ध अमित ठाकरे याला उभं करावं. ती लढत होईल तर ती उद्धव ठाकरे व्हर्सेस राज ठाकरे अशी पण होईल एक प्रकारे, जरी ती त्यांची मुलं असली तरी. आणि हे तर मी म्हटलंच आहे की उद्धव ठाकरे तर विधान परिषदेवर आहेत, ते काही येणार नाहीत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. ते म्हणतील मला महाराष्ट्रात प्रचार करायचा आहे. राज ठाकरे पण म्हणतील मला पण महाराष्ट्रात प्रचार करायचा आहे, त्यामुळे मी पण काही या निवडणुकीच्या लफड्यात पडणार नाही. पण अमितने तर कुठेतरी उभं राहिलंच पाहिजे, राहिलंच पाहिजे, राहिलंच पाहिजे. त्याचा मंत्रिमंडळामध्ये जर मनसे राहिली महायुतीमध्ये तर समावेश झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. आदित्यचा होतो तर याचा व्हायलाच पाहिजे अमितचा. पण अमितनी कुठल्या तरी मतदारसंघामध्ये जिथे आधी निवडून आलेले आहेत नितीन सरदेसाई वगैरे वगैरे, असा गॅरंटीचा मतदारसंघ घेण्याऐवजी चॅलेंजिंग मतदारसंघ म्हणून आदित्यचा घ्यावा. आदित्यला पराभूत केलं तर तो जायंट किलर ठरेल. जायंट नाही, निदान पेंग्विन किलर <laughs> पेंग्विन किलर जरी ठरेल. पण मला तो व्हिडिओ आल्यानंतर एक अर्धा तासाने माझ्या मित्राचा एका फोन आला, मनसेचा ज्येष्ठ पदाधिकारी आहे. तो म्हणाला की तो व्हिडिओ काही साहेबांना आवडलेला नाही आणि म्हणजे राजसाहेबांना आवडलेला नाही. ते म्हणाले की आदित्यला एवढं महत्व मी देऊ इच्छित नाही की मी माझ्या मुलाला त्याच्यासमोर उभा करेन, ते त्याला महत्व देणं ठरेल. त्यामुळे त्यांनी सांगितलं की हा विषय अमित विरुद्ध आदित्य हा तुम्ही घेऊच नका, राजसाहेबांना मान्यच नाही आणि ते असं अमितला त्याच्या विरुद्ध उभं करणार नाही ते मी तुम्हाला सांगतो. आणि ते मी सांगतो म्हणजे कोण सांगताय लक्षात घ्या. आता तो मित्र त्यांच्या राज ठाकरेंच्या इतका जवळ आहे की तो मला निरोप देतो म्हणजे तो राजसाहेबांचाच निरोप आहे असं मी गृहीत धरतो. आणि त्यामुळे आदित्य आणि अमित अशी जी फाईट होईल असं मी म्हटलं होतं किंवा व्हावी असं सुचवलं होतं, खरं म्हणजे व्हावी असं, तर तुम्ही जाऊन पहा व्हावी, तर ती काय होत नाहीये. पण मग अमितनी कुठून उभं राहावं? एक वाईट बातमी अशी आहे की ज्याप्रमाणे राज ठाकरे उभं राहणार नाहीये त्यामुळे त्याच प्रकारे राज ठाकरेंची आत्ता तरी अशी इच्छा नाहीये की अमितला कुठे उभं करावं. ही पण एक बातमी आहे माझ्याकडे आलेली आहे आता की अमितला उभंच नाही करायचं. अमितला आत्ता विधानसभा निवडणुकीमध्ये उभं करायचं नाही. याचं कारण असं आहे की लोकसभा निवडणुकीला पण अमितला उभं करावं अशी सूचना आली होती दक्षिण मुंबईतून किंवा इकडे आपल्या उत्तर पश्चिम वगैरे काय म्हणतात तिकडून, म्हणजे अमोल कीर्तीकर जिथे उभा होता तिथे कुठेतरी. पण त्या दोन्ही ठिकाणी शिंदेनी सांगितलं की नाही, इंजिन नाही चालणार, तुम्ही हे घ्या, आणि त्यामुळे त्यावेळेला दिले नाही. अशी एक अफवा आहे, माझा विश्वास नाही. अमित ठाकरेला जर तिकीट देत असते तर शिंदेनी ऐकलं असतं की ठीक आहे घ्या इंजिन. पण भाजपवाल्यांनी गेमच केला होता तो की शिंदे आणि राज ठाकरेंमध्ये लावून दिली, की राज ठाकरेंना सांगितलं शिंदेच्या कोट्यातून घ्या, आणि शिंदेंनी सांगितलं शिंदेना की तुम्ही तुमचे चिन्ह आणि टक्केवारी कायम ठेवा. लावून दिले ना त्या दोघांमध्ये. नाही म्हटलं तरी कटुता येतेच हो. दोन दिलेल्या सीट लोकसभेच्या गेल्या ना त्यांच्या केवळ इंजिन आणि या वादात. शिंदे जर एवढं म्हणाले असते ठीक आहे राहा उभ्या इंजिनवर, तर आज दोन खासदार असते, कारण दोन्ही ठिकाणी शक्यता होती त्यांची. पण गेलं ते जाऊ दे आता. पण अमितला निवडणुकीला उभंच करू नये. ही वेळ त्याला सिद्ध करण्याची नाही, कारण त्याला प्रसिद्ध आहे पण तो अजून सिद्ध झालेला नाही. तो अजून तरबेज व्हायला पाहिजे. अजून एक पाच वर्ष त्यांनी संघटनेचं काम केलं पाहिजे. त्यांनी युवा सेना प्रमुख म्हणून कष्ट केले पाहिजेत, त्यांनी संघटनात्मक माहिती करून घेतली पाहिजे. जे काय ट्रेनिंग राज ठाकरे राज ठाकरेंना कोणीतरी विचारलं की अमितला विशेष प्रशिक्षण, तर ते म्हणाले मी काय करतोय मग, असं ते हसून म्हणाले. पण ते खरं आहे, त्यांचं म्हणणं असं की अमितने वाट पाहिली पाहिजे अजून, आणि त्यांना रिस्क पण घ्यावीशी वाटत नाही असं मला वाटतं. मुंबईमध्ये शिवसेना, उबाठा, काँग्रेस, दलित आणि मुसलमान मतं आणि शरद पवार मराठा मत यांचं कॉम्बिनेशन कसं फिरेल आणि ते मनसेला जर स्वतंत्रपणे अडीचशे जागा लढवायच्या असतील तर अनुकूल राहील का, याच्याबद्दल राज ठाकरे यांना अजून खात्री नाही. हां, महायुतीशी तडजोड झाली आणि एक पंधरा ते पंचवीस जागा मिळाल्या, याच्यापेक्षा जास्त देणारच नाहीत, तर त्याच्यामध्ये अमितला बसवायचं का? पण तेही बसवायला ते तयार नाही आहेत, कारण त्यांना आता अमितची अग्निपरीक्षा व्हायला नकोय. अमित ते अजून तयार व्हायला पाहिजे. मी काल जसं म्हटलं की अमितला भाषण शिकवायला पाहिजे, बोलायला बोलायला शिकवायला पाहिजे, वागायला शिकवायला पाहिजे, बॉडी लँग्वेज शिकवायला पाहिजे. अरे तो तेजस्वी यादव बघा, आणि आपला बिहारचा आता जो केंद्रीय मंत्री झाला रे तो तेजस्वी मुलगा, त्याचा खूप गाजतोय बघ सध्या, फिल्म स्टार पण होता एकेकाळी.
बिहार सीएम ना?
हा
बिहार सीएम ना?
नाही नाही त्या ह्याचा मुलगा रे, आपल्या नाव आठवत नाही मला त्याचं, तर असू दे.
बिहारचा.
तर ते ते आता किती तरुण मुलं याच्यामध्ये लोकसभेमध्ये आली आहेत, कशी तरतरीत आहेत.
तसं काहीतरी अमितने होण्याकरता त्याला तपश्चर्या करायला पाहिजे, त्याच्यावर ते संस्कार व्हायला पाहिजेत. आता तो एक एक स्टारडम आहे त्याला. People are crazy about him because of his personality. Raj Thackeray कसं आहे, जेव्हा बाहेर पडले ना तेव्हा राज ठाकरे ऑलरेडी राज ठाकरे झालेले होते आणि बाळासाहेबांचे उत्तराधिकारी वारस म्हणून त्यांच्याकडे लोक बघत होते. त्यामुळे राज ठाकरे यांचा उत्तराधिकारी वारस म्हणून लोक बघतात, पण राज ठाकरेंच्या बद्दल जी क्रेज होती त्या क्रेजचा एक टक्काही आज कबूल करायला हवं की अजून आम्ही जिंकू शकलेले नाही. त्यामुळे अमितला पाच वर्ष वाट पाहायला लावावं असं राज ठाकरेंच्या मनात आहे असं मला सांगितलं गेलं. बघूया काय होतं. पण अमित ठाकरे निवडणूक लढवणारच नाहीत विधानसभेची अशी शक्यता आत्ता मला तरी फिफ्टी फिफ्टी वाटतेय. जर काही वेगळं घडलं तर मी तुम्हाला सांगेन. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.